शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, येत्या 72 तासात खूप असा बऱ्याच जिल्ह्यामध्ये एकदम मुसळधार ते अतिजोरदार पाऊस पडणार आहे. पण काही जिल्ह्यामध्ये एकदम ढगफुटी सदृश पाऊस पडणार आहे. तरी आपण पाहतात रत्नागिरी, दापोली, सातारा, पुणे, मुंबई, तसेच नाशिक, पालघर, अहमदनगर या ठिकाणी एकदम जोरदार ते अतिजोरदार पाऊस आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्र एकदम अतिजोरदार हा ढगफुटी सदृश पाऊस अहमदनगर, अकलूज, तसेच पुण्याचा काही भाग, दापोली, रत्नागिरी या ठिकाणी एकदम अतिजोरदार एकदम पाऊस राहणार आहे. तरी सतर्क राहण्याचा अंदाज आहे. तरी आपण सर्व शेतकऱ्यांनी सतर्क राहण्याची गरज आहे. तर हा पाऊस शेतकरी मित्र सध्या बंगालच्या सागरामध्ये म्हणजे अरबी समुद्रामध्ये एकदम खूप असे मुसळधार असे पावसाळी वातावरण तयार झाले आणि तो पट्टा कमी दाबाचा हा सांगली, कोल्हापूर, तसेच अकलूज, सोलापूर, लातूर, बीड या भागामध्ये असे पट्टा तयार येत आहे आणि त्याचा प्रभाव हा तसेच अमरावती, नांदेड, पुसद, लोणार, अकोला, जळगाव या ठिकाणी देखील खूप जाणवणार आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ भाग प्रत्येक जिल्ह्यामध्ये भाग बदलत पडण्याचा अंदाज आहे आणि हा पाऊस प्रत्येक जिल्ह्यात भाग बदलत पडणार आहे. आज समजा काही एखाद्या तालुक्यात पडला तर उद्या त्याच दिवशी संध्याकाळी दुसऱ्या तालुक्यात पडणार. आणि हा पाऊस येत्या 72 तासात म्हणजे पुढील 3 दिवस 19, 20, 21 खूप असा पाऊस आहे. हा पाऊस काही काही जिल्ह्यामध्ये दिवसा आणि काही जिल्ह्यामध्ये रात्री देखील राहणार आहे. तर आपण पाहणार आहोत हा कोणत्या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी रात्री राहणार आहे, काही ठिकाणी दिवसा राहणार आहे. तर शेतकरी मित्र, परंतु हा पाऊस अहमदनगर, अकलूज, पुणे, पालघर या ठिकाणी, रत्नागिरी, दापोली या ठिकाणी एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. 72 तासात 19, 20, 21. तर आपण पाहत आहोत सध्या 19 तारखेला सातारा, कोल्हापूर, दापोली, पुणे, मुंबई, नाशिक या ठिकाणी एकदम तुफान असा पाऊस राहणार आहे. तसेच संभाजीनगर, अहमदनगरचा काही भाग, जळगाव या ठिकाणी देखील चांगला जोरदार पाऊस राहणार. तसेच लातूर, अमरावती, नागपूर या ठिकाणी देखील एकदम जोरदार असा पाऊस राहणार 19 तारखेला. आणि शेतकरी मित्र, हा पाऊस 19 तारखेला नांदेड, लातूर, बीड, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, अकलूज या ठिकाणी एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. तसेच सांगली, अहमदनगर, संभाजीनगर, जळगावला आज 19 तारखेला खूप असा पाऊस राहणार आहे. जळगाव, अकोला, खंडोबा या भागामध्ये.
तसेच पाहिला असता 20 तारखेला हा पाऊस जवळजवळ जळगाव, खंडवा, संभाजीनगर, बीड, लातूर, नांदेड, संभाजीनगर या ठिकाणी चांगला जोरदार असा पाऊस राहणार आहे. 20 तारखेला हा पाऊस शेतकरी मित्रांनो जळगाव, नंदुरबार, नाशिक तसेच अहमदनगर, पालघर, मुंबई, ठाणे, पुणे, खोपोली तसेच सातारा या ठिकाणी एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. आणि सांगली, कोल्हापूर या ठिकाणी देखील जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच बीड, जामखेड, पाटोदा या भागामध्ये देखील एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. तसेच विदर्भ साईडला पाहिलं असता चंद्रपूर या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहणार आहे. आणि पुसद, नांदेड, लोणार, जालना, अकोला, अमरावती या ठिकाणी देखील चांगला जोरदार असा पाऊस राहणार आहे 20 तारखेला. हाच पाऊस शेतकरी मित्र येत्या 21 तारखेला एकदम काही जिल्ह्यामध्ये एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. तर शेतकरी मित्र 21 तारखेला खंडवा, अमरावती, अकोला, जळगाव, मालेगाव, नाशिक, पालघर या ठिकाणी एकदम तुफान असा पाऊस राहणार आहे. तसेच पुणे, मुंबई, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर या ठिकाणी देखील एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. तसेच संभाजीनगर या भागामध्ये देखील 3 वाजेपर्यंत एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच 6 वाजेपर्यंत मालेगाव, नाशिक, संभाजीनगर, अहमदनगर, बीडचा पाटोदा, जामखेड, आष्टी या भागामध्ये एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. आणि पुणे, दापोली, सातारा, रत्नागिरी, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी देखील 21 तारखेला एकदम तुफान असा पाऊस राहणार आहे. आणि हाच पाऊस 21 तारखेला रात्री अकलूज, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, अक्कलकोट या ठिकाणी एकदम मुसळधार असा पाऊस 21 तारखेला राहणार आहे रात्री. तसेच बीडचा गेवराई, माजलगाव, जालना, नांदेड, लोणार या भागात देखील एकदम तुफान असा पाऊस राहणार आहे 21 तारखेला. तरी शेतकरी मित्र, आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ रोजचे रोज पाहण्यासाठी. आपला व्हिडिओ जर योग्य वाटला तर आपला व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.